विद्या मंदिर बेरडवाडा-वरगांव येथे जागतिक चिमणी दिवस साजरा. विद्या मंदिर बेरडवाडा-वरगांव, तालुका चंदगड येथे जागतिक चिमणी दिवस 20 मार्च रोजी वर्ल्ड फॉर नेचर्स चंदगड तालुका संघटक ज्योतिबा जोशीलकर व समर्थ क्लासेस हलकर्णी तालुका चंदगडचे संचालक TS Naik व पंचायत समिती चंदगडचे शिक्षण विस्तार अधिकारी GY Kamble यांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
यावेळी चिमणी दिनानिमित्त ज्योतिबा जोशीलकर यांनी पर्यावरणातील चिमणीचे स्थान स्पष्ट केलं. बालपणीची सर्वांची आवडती चिमणी जगली पाहिजे, टिकली पाहिजे या दृष्टीने सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. समर्थ क्लासेस हलकर्णीचे संचालक TS Naik यांनी आग, वणवा यापासून होणाऱ्या जीवितहानीचे रक्षण करण्यासाठी प्रत्येकाचे प्रयत्न महत्त्वाचे असून मूकप्राणी, पक्षी, वनराई टिकली तरच मानवजातीचे रक्षण होईल असं सांगितलं. यावेळी पंचायत समिती शिक्षण विभागाचे शिक्षण विस्तार अधिकारी GY Kamble यांनी विद्या मंदिर बेरडवाडा-वरगांव शाळेत 20 मार्च चिमणी दिनानिमित्त शाळेत, घरी, अंगणात व परिसरात शिक्षक व विद्यार्थी राबवत असलेल्या चिमणी वाचवा उपक्रमाचे कौतुक केलं. मुख्याध्यापक बाबूराव वरपे यांनी पर्यावरण रक्षणासाठी वृक्षारोपण, वणवा हटाव जनजागृती, चिमणीसह सर्व पशुपक्षी यांचे रक्षण व संवर्धन होणे गरजेचं असल्याचं सांगितले. आभार विलास सुतार यांनी मानलं. यावेळी ज्योतिबा कोकितकर आणि TS Naik यांनी चिमणीसाठी घरच्या अंगणात परिसरात टाकाऊ वस्तूपासून छोटी छोटी घरटी कशी करावी याचे विद्यार्थ्यांसह प्रात्यक्षिक घेतली. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.